महावितरणच्या तेहतीस केव्ही जारीदा चिखलदरा उपकेंद्रामुळे मेळघाटातील दुर्गम भागाला खात्रीशीर वीज पुरवठ्याची सोय झाली आहे. भारताचे माननीय सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलेल्या विशेष प्रयत्नामुळे वन विभागाची परवानगी लवकरात लवकर मिळाली आहे. जारीदा उपकेंद्र सुरू करण्यातील मुख्य अडथळा दूर होऊन उपकेंद्र कार्यान्वित झाल्याने परिसरातील आदिवासी बांधव तसेच महावितरणचे अधीक्षक अभियंता दीपक देवहाते, कार्यकारी अभियंता प्रदीप अंधारे यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे दारापूर, दर्यापूर तालुका येथे आभार मानले. मेळघाटातील अतिदुर्गम व आदिवासी बहुल वनक्षेत्रामधील महावितरणच्या जारीदा वितरण केंद्रांतर्गत वीज पुरवठा होणाऱ्या पन्नास गावांना अखंडित आणि दर्जेदार वीज पुरवठा करण्याकरिता जिल्हा विकास निधीतील आदिवासी उपयोजनेअंतर्गत नऊ कोटी तेहतीस लाख चौऱ्याण्णव हजार खर्च करून जारीदा येथे नवीन तेहतीस केव्ही उपकेंद्र उभारण्यात आलंय. पाच एम व्ही ए क्षमता असलेल्या या उपकेंद्राला तेहतीस केव्ही वाहिनीद्वारे दोनशे वीस केव्ही कोयलारी, मध्य प्रदेश उपकेंद्रातून वीज पुरवठा करण्यात येणार आहे. उपकेंद्राचं काम ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पूर्ण झालंय, परंतु तेहतीस केव्ही वाहिनीचा काही भाग वन विभागाच्या जमिनीमध्ये येत असल्यामुळे वन्यजीव संरक्षण कायदा डब्ल्यू एल सी ए आणि वनसंरक्षण कायदा एफ सी ए या अंतर्गत प्रस्ताव मंजुरीकरिता वन खात्याकडे पाठविण्यात आला होता. मेळघाटातील दुर्गम अतिदुर्गम भागातील आदिवासी बहुल भागांना सुरळीत आणि दर्जेदार वीज पुरवठा करण्यासंदर्भात महावितरण आणि जिल्हा प्रशासन कायम आग्रही राहिलं असून त्यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्यानंतर तेहतीस केव्ही जारीदा उपकेंद्राला या अगोदर राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाच्या स्टँडिंग कमिटीच्या दिल्ली येथील बैठकीत बारा मार्च दोन हजार पंचवीस आणि पर्यावरण मंत्रालय सल्लागार समितीच्या दिल्ली येथील बैठकीत वनसंरक्षण कायदा अंतर्गत सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला तेहतीस केव्ही जारीदा उपकेंद्राच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. यानंतर भारताचे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलेल्या विशेष प्रयत्नामुळे वन्यजीव विभागाने दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीसला काम सुरू करण्याची मान्यता प्रदान केली असून पर्यावरण मंत्रालयाकडून दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला अंतिम मान्यता मिळाली आहे. त्यामुळे महावितरणच्या तेहतीस केव्ही जारीदा उपकेंद्र कार्यान्वित करण्यामधील मुख्य अडथळा दूर झाल्यानंतर उर्वरित कामे महावितरणकडून पूर्ण करून तेहतीस केव्ही जारीदा उपकेंद्र कार्यान्वित झाल्याने आदिवासी भागाला खात्रीशीर वीज पुरवठ्याची सोय झाली आहे. Bureau report, R C N news.